एकमेकातले वाद हेवे दावे बंद करून टाका, कारण का ते तुम्ही बंद केलेच पाहिजेत. का त्याच्यात कशाला वाया घालवता एनर्जी? एनर्जी वाया घालवताय ना ते. तुम्हाला जगण्याला महत्व आहे आज. ढग जाणार आहे, पण तोपर्यंत तुम्ही राहणार का तुम्ही भांडणं करून तुमचा सत्यानाश करून घेणार आहे? बरं, पुन्हा सांगतो, चाटून काहीही उपयोग होणार नाही. चाटायला गेला जीभ नाहीच राहिली तर हर्षवर्धनचे बाप मारा, तुम्हाला सांगतो. बघा तुम्ही उदाहरण पहिलंच देऊन टाकले. कन्नड मध्ये भोकरदनचे कॉन्ट्रॅक्टरची एंट्री झाली आहे. कन्नड मधल्या कॉन्ट्रॅक्टरना एक रुपयाचं काम नाही भेटणार असं कॉन्ट्रॅक्टर मला सांगताय. जे तिकडे चिकटलेले होते तेही हटले. का तर उपयोगच नाहीये. का कारण त्याच्यातनं मिळणारच नाही. का कारण का तिकडनं कंट्रोल चाललंय. बर, ते कंट्रोल भोकरदनच्या हातात आहेत आज. कुठले? कन्नडचे. फक्त तुमची एनर्जी जाणार. मग आम्ही आमच्या ग्रामपंचायतीला लढायची आली का? लढा ना, नाही कोण म्हणते तुम्हाला. पण लढायचं असेल तर काही ना काही कुटाणे करा तुम्ही. काय कुटाणे करा तुम्ही? काय कुटाणे करा? आम्ही कुटाणे नाही केले. काय दिवे लावले आम्ही कुटाणे करून? जे तुम्ही कुटाणे करून दिवे लावणार आहे ते. माझं म्हणणं एवढंच आहे, कटुता कमी करून टाका डायरेक्ट. संजयाचे कार्यकर्ते म्हणत असतील की आता आम्हीच, कारण हे राज्य आता आम्ही आमच्याकडे घेतलंय. ते जुन्या जमान्यात नव्हतं का ते राजे लोक खिरात वाटायचे, ती गल्ली तू सांभाळ, ती गल्ली तू सांभाळ, ही मनसबदारी सिस्टम ज्याला आपण म्हणतो. आता इथे आम्ही जे करू ते होणार. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली की चाटायला जात जीभ जळेल. आणि त्याच्याही पलीकडची दुसरी गोष्ट तुम्हाला मी सांगतो की तसं होईलच ह्याची पण गॅरंटी नाही. त्याची गॅरंटी ह्याच्यासाठी नाहीये की तिकडे Harshvardhan jadhav अजून जिवंत आहे. म्हणजे जो मेन आमदार आहे इथला तो इथे जिवंत आहे. 24 तास त्यांच्या डोक्यावर ताप, हा जिवंत आहे. मी ज्यावेळेला दौऱ्याला बाहेर पडतो 100 फोन मला येतात, तब्येतीची काळजी घ्या, कशाला दौरे करताय, का गांड फाटते तुमची मी दौरे गेल्यावर?
नुसता गावात गेला त्यांची गाडी फटते. अरे हा गावात गेला, यांना सांगा दोनच गावं करा, आज जास्त गावं करू नका. का गावात गेला तुमची फाटते सांगा, तुम्ही तर निवडून आलाय ना, फाटते कशाबद्दल तुमची? हो हो आम्ही निवडून आलोय, पण आम्ही मागच्या दरवाजाने गेलोय. धाक म्हणतात त्याला. काय म्हणतात? धाक. और डरना जरूरी है. बाला साहब ठाकरे तो कभी चीफ मिनिस्टर बने नहीं, मगर चीफ मिनिस्टर को डर था कि सर चढ़ गया तो कुछ नहीं कर पाऊंगा. समझ रहे हैं? त्यामुळे असं नका समजू की आता संजनाचं राज्य आहे आणि ती वाटेल ते करेल. नो, तिच्यावरती दुसरेही आहेत जे बघतायत की कन्नडमध्ये काय चाललंय. त्यांच्या डोक्यात फिरतंय की इथला नरेंद्र मोदी हर्षवर्धनच आहे, ही कशी कशी ढक्कल पास केली आहे, हर्षवर्धन राहायला पाहिजे. आणि आपलं जर ऐकत असेल तर हर्षवर्धन गळ्यात पाय टाकला, हिला फेकून द्यायचं, ढोरला त्या ठेवून. गौप्यस्फोट करतोय. या विधानसभेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आणि तत्पूर्वी फॉर्म काढण्याच्या दिवशी एक गृहस्थ माझ्याकडे आले आणि मला म्हटले, रावसाहेब पाटलांचा तुम्हाला निरोप आहे की संजनाला विड्रॉ करतो आणि पाठिंबा देतो आणि 10 कोटी रुपये पण देतो आणि लग्नही जुळवतो. अरे म्हटलं हे काय चाललंय काय? तू काय मला येडा बनवायला आलाय काय? मी येडा बनवायला नाही आलो म्हटलं. फोन लावून देतो, बोलून घ्यायचं. मी म्हटलं मी फोनवर नाही बोलणार, जर खरोखर असं असेल तर त्यांना येऊन माझ्या आईचं दर्शन घ्यायला लावा. मी माझ्या संस्कृतीप्रमाणे गेलो, मला पारतंत्र्य माहित नव्हतं. मी फोन घेतला असता तर आज आमदार मी असतो, ती नसते. कारण रावसाहेब दानवेंना वरून दंडा बसला तर तुझी पोरगी काय पण केली तर निवडून येत नाहीये, जा पाहिजे त्याच्या इच्छेत संपून टाक विषय. पण फाटली कुठे की मी फोन नाही घेतला. आता फोन घेतलेला नाही आणि तिकडे गेलो नाही, जर ढोणार लात मारली तर काय करायचं? बाबाही गेल्या दशमाही गेल्या, त्याच्यापेक्षा रावशा तूच लढ. समजलं? त्यावेळेलाही तुम्ही आमदार झाला असतात.
बर, हिंदू संस्कृती काय आणि कुठली संस्कृती काय? व्यवसायापेक्षा कुटुंब व्यवस्थेला महत्व जास्त आहे. व्यवसाय चालेल नाही चालणार, कुटुंब चाललं पाहिजे. पण आताची स्थिती अशी झाली आहे की कुटुंब व्यवस्था मागं पडली आणि व्यवसाय पुढे गेलाय. म्हणून त्यावेळेला निर्णय घेत असताना मी त्यांना आईंना भेटायला सांगितलं, मी फोनवर बोललो नाही. आणि आईंना भेटणं हे कौटुंबिक व्यवस्थेचं एक लक्षण आहे की तुमची विहीर आहे, घरातली मोठी बाई आहे, जा आणि दर्शन घ्या आणि संपून टाका, तुमचे 10 कोटी तुमच्या घरीच राहू द्या. पण माझ्या लक्षात ही गोष्ट आली नाही की हा माणूस ज्यांनी वाटेल तितका मला त्रास दिलाय, 5 वर्ष छळलंय, हा लाईनवर एका झटक्यात कसं काय आला? हे मला नाही समजलं त्यावेळेला. आता मला ते समजलं, झटक्यात लाईनवर याच्यासाठी आला कारण वरच्या हुकुमशाहीच्या गांडीवर लात मारली असेल, जा भोसडीच्या तसंही निवडून येत नाहीयेस, धर त्याला जाऊन. कुटुंब व्यवस्था सबमिट, सरेंडर, पक्षाचं तिकीट सरेंडर, तुझी बायको तुला घे, काय पाहिजे ते कर, पण आमदार हो आणि आम्हाला मुख्यमंत्री होऊ दे. बोला, कसली झालेली आली आहे तुमची कौटुंबिक व्यवस्था? आता हे व्यावसायिक विषय कुटुंबाच्या पलीकडे गेले, आताशी माझ्या डोक्यात प्रकाश पडलाय. म्हणून आजही तुमच्याशी बोलत असताना मी पुन्हा एकदा तुम्हाला पुनरुच्चार करतो की संजना जरी आज पॉवरमध्ये असेल, तिचे कार्यकर्ते जास्त वळवळ नाही करू शकणार, कारण का मी जिवंत आहे अजून.